तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहायला जात आहोत जगातील 7 आश्चर्यांपैकी एक Taj Mahal.
Taj Mahal metro station आ गए.
ये है ताजमहल रास्ता।
ये गेट आहे मेन. आपण ताजमहलच्या मेन गेट समोर पाहू शकता कोणत्या महाराजांचा पुतळा बसवला आहे कोणत्या तरी, आणि त्याच्यासमोर ताजमहलचं मेट्रो स्टेशन आहे आणि हे ताजमहलचं गेट. वॉशरूम वगैरेच्या व्यवस्था पण इथे करण्यात आलेल्या आहेत. चला आतमध्ये किती तिकीट दर आहेत वगैरे बघू, एंट्री करूयात. तर आपण मेन गेटमधून आतमध्ये आलो आणि आता पुढे सरळ सरळ चालत जायचं आपल्याला. मथुऱ्यावरून आपण आग्र्यापर्यंत आलो होतो उत्तर प्रदेशच्या बसने. त्या बसने 80 रुपये घेतले होते फक्त, आणि आग्राच्या बसस्टॉपपासून ताजमहलपर्यंत येण्यासाठी 120 रुपये. अतिप्राचीन सिद्धेश्वर महादेव मंदिर ताजमहलच्या जवळ. काउंटर या बाजूला आहे आणि एंट्री या बाजूला. आधी तिकीट घेऊ. तिकीट दर बघा ताजमहलसाठीचे, बघून घ्या पॉज करून. मी तर 50 वालाच तिकीट घेईन. तर आपण 50 रुपयांचं हे तिकीट काढले ताजमहलचा एरिया बघण्यासाठी, आणि हे टोकन दिले त्यांनी आपल्याला अशा प्रकारचं. चला जाऊयात. तर पाणी पिण्यासाठी व्यवस्था आहे तशी. ताजमहल पश्चिमी प्रवेशद्वार में आपका स्वागत है. तुमचंही स्वागत सगळ्यांचं. चला इथून एंट्री वाटतं. लगेज काउंटर वगैरे पण आहे इथे, टोकन वगैरे स्कॅन करतायत इथे. आपण एंट्री केली आतमध्ये, चेकिंग वगैरे झाले. आपल्याला माईक विदाऊट माईक परमिशन मिळाले आतमध्ये जाण्यासाठी. हा आहे गेट. तर आपण आता एंट्री केलेली आहे. हे एक्झिटसाठी. हा ताजमहलचा परिसर आहे. तर आपला माईक जो आहे, माईक बॅगमध्ये जमा करायला सांगितलं आणि बॅग मी मथुरामध्ये ठेवून आलो आहे, त्यामुळे आणि बॅग तर नव्हती, मग लॉकरमध्ये ती जो आपला माईक त्यांनी घेतला तो माईक बॅगमध्ये ठेवायला लावला होता त्यांनी. तर बॅग नसल्यामुळे मग तो जो माईक आहे तो मी आपल्या इथे जे कोण PS आहेत त्यांच्याकडे देऊन ठेवला आहे. ते बोलले या या फिरून आल्यानंतर घेऊन जा. म्हटलं ठीक आहे.
विदाऊट माईकचा येतोय का आवाज? थोडंसं घ्या ॲडजस्ट करून. आणि हे बघा ताजमहलचा परिसर, संपूर्ण असा परिसर आहे. हा आहे मेन गेट. हे असे विदेशी पर्यटक ताजमहल बघण्यासाठी येतात. मुख्य द्वार ताजमहलचे. तर आलोय आपण, समोर पाहू शकता जगातील 7 आश्चर्यांपैकी मुख्य आश्चर्य असलेले ताजमहल. परिसर खूप मोठा आहे तसा बघण्यासाठी. किती सुंदर असं ताजमहल दिसतंय बघा. आणि ही मेन एंट्रन्स आहे समोरचा. तर एकंदरीत असा आहे ताजमहल आणि येथील परिसर. आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही माहिती नाही, पण खूप मोठ्यानं बोललो तर काय, तर सगळी लोकं हिंदीच आहेत, त्यांना असं वाटत असेल आला बाहेरून आलेली मराठी माणसं. काय वाटू दे, गर्व आहे मराठी असल्याचा. जय महाराष्ट्र.
ही झाडांची कटिंग करून ठेवली आहे आणि ही गार्डन बऱ्यापैकी मेंटेन आहे बघा. तिकडे पण कामकाज चालू आहे, स्वच्छता करतायत. लांबून बघितल्यानंतर एकदम पांढरा शुभ्र असा दिसणारा हा ताजमहल. तो मेन दरवाजा तिकडे, मग हा पण एक्झिट आहे का नाही, हा पण एक्झिट आहे की काय माहिती नाही. तिकडे पण एक आहे. बघू जेवढं फिरता येईल तेवढं फिरू. इथे फोटोग्राफीच्या नवीन नवीन स्किल्स वापरल्या जातात ज्या. तर ही आहे यमुना नदी. इथे एक दरवाजा आहे. ही यमुना नदी जी खूप घाण झालेली आहे, वास येतोय त्या पाण्याचा. ताजमहलची मागची बाजू. हा अजून एक गेट. यांचं जिथपर्यंत कंपाऊंड आहे ना तिथपर्यंत त्यांनी स्वच्छता बरोबर ठेवलेली. आपल्याला कुठेही अस्वच्छता दिसणार नाही. आणि जर केली असेल तर ते आपल्यासारख्याच कुणीतरी पर्यटकाने केलेली असणार आहे. नाही, पण अशा प्रेक्षणीय स्थळावरती आल्यानंतर स्वच्छता ठेवली पाहिजे, कारण की देश विदेशातून आपल्याकडे पर्यटक इथे येत असतात. जसं की आता इथे बघा, हे बहुतेक कारंजे असतील.
तर घेतले त्यांनी कामगारांकडून. तर झालेला आहे ताजमहलचा परिसर बघून. तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ? जगातील सातवं आश्चर्य, 7 आश्चर्यांपैकी एक ताजमहल. तर असा होता हा ताजमहलचा व्हिडिओ मित्रांनो. तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इमानदारी के साथ आपला माईक आपल्याला इन्स्पेक्टरकडून मिळालेला आहे. धन्यवाद उत्तर प्रदेश पोलीस. <clears throat> चला, ताजमहलचं दर्शन झालं आपलं, निघावं मथुरेला.